नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की आम्ही आमच्या इथं ज्या गौराया बसतात त्यांचे मी तुम्हाला दर्शन घडवणार आहेत. तर मग सर्वात आधी आम्ही गौराईजवळ रास घेऊन जाणार आहोत. तर आम्ही त्याची तयारी करत होतो आणि शचीला झाडझूड करायचीचा वेळ लागलेला आहे. जिकडे तिकडे नुसतं फळी घेऊन फिरत असते. तर हे बघा, आम्ही रास घेऊन जाण्यासाठी ताट काढलेलं आहे. ताटामध्ये आम्ही हळदी कुंकवाचा करंडा, रास म्हणून इथं आम्ही गहू घेतलेले आहेत. आपण तांदूळसुद्धा घेऊ शकतात. आणि थोड आणि दक्षिणा म्हणून पैसे, प्रसाद, फुलं, दिवा आणि अगरबत्ती असं आम्ही पूजेचं ताट काढलं. आणि आता आम्ही आमच्या शेजारी आमच्या दूधवाल्या काकू असतात त्यांच्या इथं महालक्ष्म्या बसतात, तर तिथं आता आलेलो आहोत रास घेऊन. तर हे बघा, आपण बघू शकतात महालक्ष्म्या किती छान आहेत, म्हणजे गौराई, ज्येष्ठ गौराई आणि कनिष्ठ गौराई. तर हे बघा, छान असं डेकोरेशन केलेलं आहे इथं आणि गौराईसुद्धा छान दिसत आहे. तर हे बघा, सर्वात आधी मी रास तिथं अर्पण केली आणि त्यानंतर मग शचीने आणि शचीच्या आजींनी नमस्कार केला. हे बघा, आपण बघू शकतात किती छान असं डेकोरेशन आहे आणि किती छान दिसत आहे. काकूंच्या इथं स्पेशल रूमच आहे ज्यामध्ये ते गणपती, गौराई आणि त्यांचे देव ठेवत असतात. तर असं छान असं म रूम आहे ते छोटूशी, सर्व त्यामध्येच असतं. आम्ही तिथं रास अर्पण केली, नंतर तिथं प्रसाद वगैरे घेतला, नमस्कार केला आणि नंतर घरी आलो. आणि घरी आल्यानंतर सुद्धा शचीच्या बाबांचे फ्रेंड आहेत त्यांच्याकडे आणि गावातसुद्धा दोन तीन ठिकाणी महालक्ष्म्या बसलेल्या होत्या. तर आम्ही तिथं आता दर्शनाला जाणार आहोत. ह्या ज्या महालक्ष्म्या इथं बसलेल्या आहेत काकूंकडे आणि गावातसुद्धा दोन चार ठिकाणी जिथं बसलेल्या आहेत त्या सर्व महालक्ष्म्यांची आरती वगैरे जेवण वगैरे संध्याकाळचं असतं. तर संध्याकाळी सहा वाजता आरती होते, त्यानंतर त्यांना जेवायला दिलं जात असतं आणि त्यानंतर मग सर्व जे गावातली मंडळी आहे ते जेवण करत असतात. तर अशा प्रकारे आम्ही आता आधी सर्व ठिकाणी दर्शन घेऊन येतो आणि नंतर मग संध्याकाळी आरतीला आणि जेवणाला जाणार आहोत. तर हे बघा, आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर आता आम्ही शचीच्या बाबांचे फ्रेंड आहेत त्यांच्याकडे आलेलो आहोत. तर आपण बघू शकता त्यांच्याकडच्या महालक्ष्म्या किती छान अशा आहेत. त्यानंतर आम्ही दुसरे त्यांच्या ऑफिसमधले एक फ्रेंड आहे त्यांच्याकडं घरी आलो, त्यांच्या घरी नम आलेलो आहोत जिथं महालक्ष्म्या बसलेल्या आहेत. तर त्यांच्या घरी छान अशी बंगई होती, त्या बंगईवरती महालक्ष्म्या बसलेल्या होत्या. तर हे बघा किती छान दिसत आहेत महालक्ष्म्या. आणि महालक्ष्म्यांजवळ असं काही मांडलेलं वगैरे जर असलं तर आपण त्यांना हार म्हणजे जे पण वस्तू आपल्याला त्यांना अर्पण करायची असते ते आपण अर्पण करू शकतो. कोणी साड्या देत असते, कोणी त्यांना साज देत असते आणि क कोणी जर लहान बाळांचं मानलेलं असलं तर ते लहान बाळांच्या मूर्त्यांचे जे मुखवटे मिळतात ते सुद्धा इथं अर्पण केले जात असतात. हे बघा, आपण बघू शकतात. त्यानंतर आम्ही आमच्या घराशेजारी जे राहतात काकू त्यांच्याकडे आलो, जे आमच्या नवीन घराशेजारी राहतात. तर तिथं आम्ही दरवर्षी साड्या देत असतात. तर हे बघा, ह्या तिथल्या महालक्ष्मी आहेत आणि त्यांनी आम मी दिलेल्या साड्या घातलेल्या आहेत दोघी महालक्ष्म्यांना. तर हे छान असे त्या पण महालक्ष्म्या होत्यात.
त्यानंतर त्यांच्या शेजारी घरासमोर एक घर होतं, तिथंसुद्धा mahalaxmi होत्या, तिथंसुद्धा आम्ही दर्शनाला आलो. हे बघा, तिथंसुद्धा बघू शकतात आपण. मला सर्वात जास्त त्या फुलोरा आवडला. फुलोऱ्यात त्यांनी छान असं बदकांच्या आकाराचे आपण जे करंजी बनवतो तशा बदकांच्या आकाराचे करंजी बनवून ठेवलेल्या होत्या. आणि हे बघा, चांगलं स्टेजसुद्धा छान केलेलं होतं, पायऱ्या पायऱ्यांचं स्टेज होतं. आणि mahalaxmi बघितल्यानंतर मग आम्ही आमचे घर बघायला आलो की किती बांधलेलं झालं आहे, कारण खूप दिवस झाले मी घरी गेलेलीच नव्हती. कारण घरी जायची पण इकडे मा हे एक गल्ली सोडून मागे घर आहे आमचं, त्यामुळे इकडे यायचं काही कामच नाही पडलं कधी, कारण आत्याच जातात त्याच बघतात सर्व काही, त्यामुळे मला यायचं काही का कामच नव्हतं. तर आज योगायोगे महालक्ष्मींचे दर्शनाला आलेली आहे, त्यानिमित्ताने मी घरसुद्धा बघून घेतलं. तर हे बघा, असं आमचं पूर्ण घर आता बांधून झालेलं आहे. याला फक्त आता खिडक्या, दरवाजे, गिरील आणि वॉलपुट्टी करायचं बाकी आहे. बाकी सर्व घर असं पूर्ण असं तयार आहे. तर आता या एका महिन्यामध्ये ते सर्व काही पूर्ण तयार होणार आहे. यामध्ये आम्ही दोन रूम आणि संडास बाथरूम असं बांधलेले आहे. समोर एका रूमची जागा अजून खुली आहे. चला तर आता सर्व करून आम्ही घरी आलो. घरी थोडंसं आराम वगैरे केला आणि थोडेसे घरचे कामं झालेच माझे. तर संध्याकाळचा टाईम झाला आणि लवकरच आरतीलासुद्धा सुरुवात आता होणार आहे. तर त्यांनी मग कॉल केला आणि मी आता इथं आलेली आहे काकूंकडे, शेजारच्या काकू तुम्हाला सकाळी मी जिथं रास घेऊन आलेली होती तिथं. हे बघा, तिथं आता आरतीची तयारी चालू आहे. आरती त्यांनी लावलेली आहे. सर्वात आधी त्यांनी जेवणाचं जे ताट असतं ते ताट समोर मांडलेलं आहे आणि त्यानंतर तिथं आता आरती होणार आहेत. आणि ज्या ज्या काकू आहेत दूधवाल्या त्यांच्या अंगामध्ये सुद्धा येत असतं. तर असं म्हणतात की mahalaxmi त्यांच्या अंगात येत असतात आणि तेव्हा बोलतसुद्धा असतात. तसं आरती वगैरे झाली. आरती वगैरे झाल्यानंतर सर्व जे गल्लीतल्या बाया आहेत त्या तिथं गोळा झालेल्या आहेत. सर्वांनी आरती वगैरे केली. आरती वगैरे झाल्यानंतर आता महालक्ष्मींना जेवायला आम्ही ती जी रूम होती ते लावून घेतली आणि सर्व बाया बाहेर येऊन वाट बघत आहेत. दहा ते पंधरा मिनटं बाहेर थांबलं जात असतं. तोपर्यंत त्या काकू महालक्ष्मींची जी पोथी असते ते वाचत असतात. त्या पोथीमध्ये असं सांगितलं असतं की दोघी ज्या गौराई आहेत, म्हणजे ज्येष्ठ गौराई आणि कनिष्ठ गौराई ह्या दोघं बहिणी ज्या आहेत ते एका कुत्रीच्या पोटी जन्माला आलेल्या असतात आणि त्यांना माहेर नसते. तर त्यांना नागदेवतेची कृपा होत असते. नंतर म्हणजे खूप मोठी कहाणी आहे, एवढं कहाणी मला सांगणं इथे शक्य नाही आहे. तर शॉर्टकटमध्ये एवढंच सांगते की त्या दोघं बहिणी माहेरी अडीच दिवसाच्या मासाठी येत असतात. गौराई म्हटलं म्हणजे मुलींचं रूप असतं, म्हणून म्हणतात की ह्यात नाही काहीतरी तर ह्या तीन दिवस तरी मुलींना आपण सांभाळलं पाहिजे, मुलींचं आपण लाडकौतुक करायला पाहिजे. ह्या तीन दिवसात तरी मुलींना माहेरी आणलं पाहिजे. पोथी वगैरे झाल्यानंतर काकूंची ओटी वगैरे भरली जात असते आणि नंतर मग काकूंना सर्वजण नमस्कार करतात आणि त्यानंतर मग ते जो दरवाजा बंद केलेला असतो तो दरवाजा उघडला जातो आणि सर्व आतमध्ये जातात.
आणि हे सुद्धा चेक केलं जातं की महालक्ष्म्यांनी काय जेवण केलं, काय त्यांनी खाल्लं वगैरे म्हणून. तर हे बघा, आता जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता आतमध्ये आलेलो आहोत. हे बघा, आपण बघू शकतात किती सारं सामान आहे. रांगोळीसुद्धा छान इथं काढलेली आहे. तर हे सर्व सामान बाहेर आधी काढलेलं होतं. आतमध्ये छान असे महालक्ष्मींजवळ ताट तिघांचे आहेत हे ताटं. यामध्ये दोघं जे गौराई आहेत त्या दोघं गौराई आणि गणपती, तर असे इथं हे दोघं गौराईंचे सोळा सोळा आणि जे गणपती आहे त्यांच्यासाठी नऊ असे हे सोळा सोळा दिव्यांची महालक्ष्म्यांसाठी आणि नऊ दिव्यांची अशी गणपतीसाठी असे हे ताट अर्पण केलेलं असते इथं. तर हे बघा, ह्या यांच्या फ्रेंडच्या येथील ग mahalaxmi आहेत. तिथं आता आम्ही जेवण करायला आलेलो आहोत, कारण आरती झाल्यानंतर सर्वांची इथं जेवणाची लगबग असते. तर तिथं हे बघा जेवणाचे ताट आहेत जे महालक्ष्मींच्या समोर वाढलेले आहेत. तर त्यामध्ये सर्व जे पदार्थ आहेत ते ठेवलेले असतात. या जेवणामध्ये आंबील आणि कथीला खूप महत्त्व दिलं जात असतं. आंबील आणि कथली हे आवर्जून बनवलंसुद्धा जात असतं आणि ते सर्वांना पंगतलासुद्धा वाटलं जात असतं. चला तर आता सर्व काही झालं, दर्शन झालं, जेवण झालं, आता आलेली मी घरी. तर आता हे बनवलेले मी मोदक, तर हे मी आता शेंगदाण्याचे मोदक बनवलेले आहेत. तर आता गणपतीच्या गणपतींची आरती वगैरे करते. सर्वात आधी आता पूजा करून घेते. तर आधी जे हार आणि दुर्वा वगैरे होत्या त्या काढून घेते आणि नवीन बनवलेले जे हार आणि दुर्वा आहेत, नंतर अगरबत्ती, धूप आणि शेजारी ज्या त्यांच्या इकडून तिकडून ज्या समया ठेवलेल्या असतात त्यांचेसुद्धा दिवे लावून देत असते. म्हणजे ते लाईट लाईट आहे, लायटिंग आहे तिथं लावलेली, ते लायटिंगसुद्धा लावून देत असते. आणि नंतर मग आरती वगैरे करू सर्वजण. आणि आरती झाल्यानंतर आम्ही जे मी मोदक बनवलेले आहे आता ते गणपती महाराजांना अर्पण करूया, नैवेद्य दाखवूया. च तर मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर येणारे नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.